नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टिक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, 23 ऑगस्ट 2023 रोजी चंद्रावर उतरणारा भारत हा चौथा आणि दक्षिण ध्रुवीय प्रदेशात पोहोचणारा पहिला देश ठरला. या ऐतिहासिक कामगिरीचा गौरव करण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 23 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून घोषित केला. यंदा आपण आपला पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा करत आहोत. अंतराळातील भारताची उल्लेखनीय कामगिरी, त्याचे समाजाला होणारे सखोल फायदे, या क्षेत्रातील अमर्याद संधी या सर्व बाबींवर अधिक माहिती घेण्यासाठी आज आपण आमंत्रित केलं आहे डॉक्टर सुनील भट सर यांना. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं या कार्यक्रमात.
मेधाताई नमस्कार.
डॉक्टर भट सर हे Visvesvaraya National Institute of Technology इथं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विभागात प्रोफेसर म्हणून कार्यरत आहेत. पॉवर सिस्टीम या विषयात त्यांनी IIT Delhi इथून PhD प्राप्त केली आहे. इस्रोच्या स्पेस टेक्नॉलॉजी इन्क्युबेशन सेंटरच्या पश्चिम क्षेत्राचे समन्वयक म्हणून सध्या त्यांना दायित्व आहे. महाराष्ट्र ड्रोन मिशन अंतर्गत VNITच्या विभागीय केंद्राचे ते समन्वयक आहेत. तसंच विज्ञान भारती या संस्थेचे विदर्भ प्रांताचे कार्यकारी सदस्य आहेत. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्ये त्यांचे 40हून अधिक शोधनिबंध प्रकाशित झाले असून सरांच्या मार्गदर्शनात आतापर्यंत 4 विद्यार्थ्यांना PhD प्राप्त झाली आहे. अनेक पुरस्कार आणि सन्मानांनी डॉक्टर भट सर विभूषित आहे. सर, आजच्या आपला जो विषय आहे राष्ट्रीय अंतराळ दिवस, या संदर्भात आपल्याला काही माहिती आम्हाला जाणून घ्यायची होती. तर नेमका हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश काय आहे?
मेधाताई, बरोबर एका वर्षापूर्वी म्हणजे 23 ऑगस्ट 2023ला भारताचं चंद्रयान चंद्रावर उतरलं. चंद्रावर यशस्वीरित्या उतरणारा हा भारत हा जगातील चौथा देश ठरला. याआधी फक्त अमेरिका, रशिया आणि चीन या तीनच देशांनी चंद्रावर यशस्वी स्वारी केली आहे.
हो,
आणि त्यातही विशेष म्हणजे चंद्राच्या दक्षिण ध्रुव भागात यशस्वीरित्या उतरणारा भारत हा जगातील पहिला देश आहे. या उपलब्धीमुळे भारताचे आंतरराष्ट्रीय अंतराळ क्षेत्रात उज्ज्वल नाव झालेलं आहे आणि देशाच्या अंतराळ क्षेत्रातील हा एक मैलाचा दगड ठरला आणि त्यामुळे भारताचा डंका जगभर वाजला.
निश्चितच.
हे घवघवीत यश प्राप्त झाल्यामुळे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींनी हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून घोषित केला. आता यामागील उद्देश हे 2-3 आहेत. प्रथम म्हणजे तरुण पिढीसाठी हा दिवस एक प्रेरणास्त्रोत ठरावा आणि त्यांनी अंतराळ क्षेत्रात भरीव कार्य करावं. दुसरा उद्देश म्हणजे अंतराळाचा शोध घेण्याचे महत्त्व नागरिकांना समजावं आणि त्यांच्या दैनंदिन जीवनावर अंतरिक्ष तंत्रज्ञानाचा काय प्रभाव पडेल हे जनमानसांपर्यंत पोहोचवावं. कारण आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञानामुळेच आपण माहिती संप्रेषण, हवामानाचा अचूक अंदाज, जलवाहतूक आणि आपत्ती व्यवस्थापन या क्षेत्रात भरपूर प्रगती केली आहे. तिसरा उद्देश म्हणजे इस्रो, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेतील वैज्ञानिक आणि अभियंत्यांनी केलेल्या भरीव कामगिरीप्रती आभार व्यक्त करणे हा होय.
बरोबर आहे. भरपूर असे कार्यक्रम हे या संदर्भात सुरू पण आहेत. सर, नेमकी कोणती संकल्पना या दिवसामागे आपण राबवत आहोत?
यंदाची संकल्पना या दिवसाची अशी आहे की touching lives while touching the moon, Indian space saga. चंद्रस्पर्शासोबतच मानवी जीवनाला स्पर्श, भारताची अंतरिक्ष यशोगाथा ही यावेळेसची थीम म्हणजे संकल्पना किंवा विषय आहे. तर इस्रो या संस्थेची स्थापना ही अंतराळ क्षेत्र काबीज करून त्याद्वारे संरक्षण क्षेत्रात वर्चस्व गाजवणे अशा उद्देशाने कधीच नव्हती. तर विक्रम साराभाईंच्या म्हणण्यानुसार आपला उद्देश हा मानवजात आणि आपल्या समाजासमोरील खरे प्रश्न अंतरिक्ष तंत्रज्ञानाद्वारे सोडवणे हाच असावा आणि आपण यात जगात आघाडीवर असावं असं त्यांचं म्हणणं होतं.
त्यांचंच स्वप्न मला असं वाटतं की पूर्ण केल्याचा सध्या आपल्याला अनुभव येतो आहे. सर, ही जी अंतराळ मोहीम राबवल्या जाते तर या अंतराळ मोहिमेचा मानवजातीला लाभ होणार आहे असं आपण आत्ताही म्हणालात, तर नेमका हा काय लाभ होणार आहे?
अगदी छान प्रश्न विचारलात तुम्ही. कारण बरेचदा असं आहे की या मोहिमा बऱ्याच खर्चिक असतात, त्यामुळे या मोहिमा आपण का कराव्यात हा प्रश्न नेहमीच विचारला जातो. प्रथम म्हणजे मानवाला एक उत्सुकता नेहमीच असते की संपूर्ण विश्वात फक्त पृथ्वीवरच जीवन आहे की इतरही कुठे आपल्यासारखे जीव आहेत, याचा धांडोळा आपण या मोहिमेद्वारा घेत असतो. असाही प्रश्न विचारला जातो की चंद्रावर स्वारी करून काय साध्य होणार, कारण 3 देशांनी याआधीच ती स्वारी केलेली आहे. तर चंद्रयान 1 या मोहिमेने याचं एक जोरदार उत्तर दिलं. आधीच्या 3 देशांना जे सापडलं नाही ते पाणी चंद्रावरचं सर्वप्रथम भारतानं शोधलं आणि पाणी हे जीवसृष्टीसाठी अत्यावश्यक आहे. तर ही मोहीम दिसायला जरी आधीच्या मोहिमांसारखी असली तरी एक नवीन शोध या निमित्ताने आपल्याला लागला. याची दुसरी अजून बाब म्हणजे अंतराळात काम करताना 3 गोष्टींवर विशेष लक्ष द्यावं लागतं. ते म्हणजे उपकरण कमीत कमी वजनाचं हवं, कमीत कमी ऊर्जेमध्ये त्यांनी काम करावं आणि त्याचा आकार हा कमीत कमी असावा.
हो,
तर या ज्या मर्यादा आहेत यांच्यामुळे नवीन नवीन तंत्रज्ञान विकसित करावं लागलं, नवीन मटेरियल तयार झालं आणि या तंत्रज्ञानाचा फायदा त्यामुळे पृथ्वीवर देखील झाला. उदाहरणार्थ आधीच्या जे कृत्रिम पाय मिळायचे त्यांचं वजन खूप होतं, सुमारे 4 किलो एवढं होतं. डॉक्टर अब्दुल कलाम यांनी त्यात असं मटेरियल वापरलं की जे अंतराळात वापरलं जातं आणि अत्यंत हलकं असतं. त्यामुळे कृत्रिम पायाचं वजन हे 10 पट आपण कमी करू शकलो. दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर लेझर अँजिओप्लास्टी, रोबोटिक सर्जरी यामध्ये अंतराळातील अनेक तंत्रज्ञाने वापरात आली. तसेच अंतराळ तंत्रज्ञानाचा वापर वातावरणाचा अचूक अंदाज, मासेमारांसाठी कुठे मासे जास्त मिळतील किंवा कृषी क्षेत्रात म्हणा, खनिज संपत्ती शोधण्यात म्हणा, या तंत्रज्ञानाचे असंख्य उपयोग आहेत. आज दूरसंचार क्षेत्रात तर यामुळे क्रांतीच झालेली आहे. तसेच इतर ग्रहातील खनिजे जर आपणास मिळाली तर त्याचा आपण यथायोग्य वापर करू शकतो. उदाहरण द्यायचे झाले तर हेलियम 3 हा जो वायू आहे हा जर आपल्याला मिळाला तर अणुऊर्जेसाठी त्याचा प्रचंड उपयोग होईल आणि 1 लिटर हेलियम 3 याची जी कॉस्ट आहे ती जवळपास काही लाखांमध्ये जाते. तर त्यामुळे असे जे अनेक आर्थिक फायदे आहेत ज्यामुळे अंतराळातील गुंतवणूक ही फायदेशीर ठरेल.
नक्कीच, या खरोखरच खूप मोठ्या अशा उपलब्धी आहेत असं दिसून येत आहे आपल्याला. भारताने फक्त स्वतःचेच नाही तर अन्य देशांचे उपग्रह देखील प्रक्षेपित केले आहेत आणि आताच आपण जसा आर्थिक जो आपल्याला फायदा होतो आहे त्याच्याबद्दल बोललात, तर ह्या अशा अन्य देशांचे उपग्रह प्रक्षेपित केल्याने आपल्याला काही फायदा होतो का आर्थिकदृष्ट्या?
नक्कीच, हा पण एक प्रश्न वारंवार विचारला जातो की आपण इतर देशांचे उपग्रह का सोडायचे. अंतराळ तंत्रज्ञान हे फार कमी देशांजवळ आहे, ज्याच्यामध्ये भारत देश पण आहे.
हो.
आज आपण गगनयान मोहिमेद्वारे मानव भारतीय तंत्रज्ञानाच्या सहाय्याने अंतराळात पाठवणार आहोत. तसेच 2035मध्ये आपले स्वतःचे भारत अंतरिक्ष स्थानक असेल आणि 2040मध्ये भारतीय चंद्रावर पाऊल ठेवेल अशी योजना आहे. तर ही सर्व तांत्रिक क्षमता आपल्याकडे असल्यामुळेच काही देश आपल्याला विनंती करतात की आमचा उपग्रह देखील तुम्हीच प्रक्षेपित करा, कारण आपण ते अत्यंत कमी खर्चात करतो. यात दोन फायदे आहेत, एक म्हणजे आर्थिक आणि दुसरा राजनयिक. आपला खर्च कमी असल्याने दुसरे देश हा पैसा देऊ शकतात आणि तोच पैसा आपण परत अंतराळ संशोधनासाठी वापरू शकतो. तसेच आपल्या उपग्रहाने काबीज केलेल्या छायाचित्राचे देखील आपण इतर देशांना ते देऊन त्याचा तांत्रिक प्रगतीमध्ये वापर करू शकतो. याचा राजनयिक फायदा असा की अंतराळ तंत्रज्ञान वापरून इतर देशांना त्यांची खनिज संपत्ती किंवा हवामानाचा अंदाज आपण देऊ शकलो तर ते देश आपल्याशी ऋणी राहतील आणि त्यांची नैसर्गिक संसाधने देखील आपल्याला उपलब्ध करून देतील. तसंच भारतीय स्टार्टअप्स देखील आता जवळपास 200च्या वर पोचलेले आहे. त्यांच्यामुळे देखील आपणास या देशाकडून परकीय चलन मिळू शकतं. भारतानं बनवलेलं भुवन आणि नाविक हे उत्पाद गुगल अर्थ आणि गुगल मॅप्सची जागा घेऊ शकतील. अशा अनेक शक्यता आहेत की ज्यामुळे आपणास दुसऱ्या देशांकडून पैसा मिळवता येईल आणि ते देखील मानव कल्याण याच ध्येयासाठी वापरता येईल आणि खऱ्या अर्थानं आपण वसुधैव कुटुंबकम हा मंत्र जगू शकू.
निश्चितच, आणि हा खूपच आवश्यक असा प्रयत्न आहे आपला. भारताने आजपर्यंत प्रक्षेपित केलेल्या जवळपास 424 परदेशी उपग्रहांपैकी लक्षात येत आहे आपल्याला की 389 परदेशी उपग्रह हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या गेल्या 9 वर्षात प्रक्षेपित करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे त्याच्यामधून 174 दशलक्ष अमेरिकन डॉलर्सपैकी 157 दशलक्ष डॉलर्स हे गेल्या 9 वर्षात आले आणि त्याचप्रमाणे आतापर्यंत कमावलेल्या 256 दशलक्ष युरोंपैकी 223 दशलक्ष डॉलर्स हे मागच्या 9 वर्षांच्या काळात आहे. मला असं वाटतं की हा एक खूपच मोठा भरघोस असा आर्थिक फायदा आपल्याला निश्चितपणाने झालेला.
नक्कीच, तुम्ही अगदी बरोबर बोललात.
यानिमित्त जे कार्यक्रम होतात आहेत किंवा होणार आहेत पुढेही, तर या कार्यक्रमांमध्ये सर्वसामान्य जनतेची सहभागिता कशा प्रकाराने आपण समाविष्ट करणार आहोत?
खरं सांगायचं तर कालच या संदर्भात UGC म्हणजे विद्यापीठ अनुदान आयोगाचे सचिव यांनी देशभरातील विश्वविद्यालयांची एक ऑनलाईन बैठक घेतली व राष्ट्रीय अंतराळ दिवस कसा साजरा करतायत त्याचा एक आढावा घेतला. तर वेगवेगळ्या संस्थांनी वेगवेगळ्या कार्यक्रमांमार्फत हा विषय सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवला. खुद्द इस्रोने भारतभर इस्रो रोबोटिक चॅलेंज आणि भारतीय अंतरिक्ष हॅकॅथॉन या दोन स्पर्धा घेतल्या. रोबोटिक चॅलेंजमध्ये अंतराळात काम करेल असा रोबोट बनवायचा होता. भारतीय अंतरिक्ष हॅकॅथॉनमध्ये जवळपास 12 वेगवेगळे विषय विद्यार्थ्यांना देण्यात आले होते आणि ही आव्हाने ते कसे सोडवतात ते तपासून बघितले गेले. उदाहरणार्थ द्यायचे झाले तर orbital high resolution camera ORHC ने पाठवलेल्या प्रतिमांमधून AIML म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगच्या साहाय्याने खड्डे आणि बोल्डर्स हे शोधून काढणं किंवा या प्रतिमांमधून उच्च दाबांचे विद्युत मनोरे कुठे आहेत, पवनचक्क्या कुठे आहेत, विद्युत उपकेंद्र शोधणं अशा प्रकारचे आव्हानात्मक प्रश्न त्यांना सोडवायला दिले गेले. यात लागणारा जो डेटा आहे हा इस्रोने पुरवला. बऱ्याच विश्वविद्यालयांनी अंतराळाशी संबंधित भाषणे, चर्चासत्रे यांचे आयोजन केले. आम्ही VNITमध्ये चांद्रयान मोहिमेचे प्रकल्प निदेशक डॉक्टर P. Veeramuthuvel यांना आमंत्रित केले होते.
तसेच विज्ञान भारतीच्या सहाय्याने संपूर्ण विदर्भाच्या 11 जिल्ह्यांमध्ये आयडियाथॉन आणि क्विज म्हणजे प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन आम्ही केले होतं. ही स्पर्धा शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी घेतली होती. प्रत्येक जिल्ह्यातील 2 विद्यार्थी घेऊन त्यांची अंतिम चाचणी 7 ऑगस्टला आम्ही नागपुरात आयोजित केली होती. त्यामधून बक्षिसे दिली गेली. काही संस्थांनी सामान्य नागरिकांसाठी बगीचामध्ये जाऊन उद्बोधन केले, तर काहींनी आंतरराष्ट्रीय अंतराळ क्षेत्रात वापरली जाणारी उपकरणे जसं दुर्बीण इत्यादी सर्वसामान्यांसाठी बघायला ठेवली. काल या सर्व कार्यक्रमांचा समारोप माननीय राष्ट्रपती महोदया श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झाला. यात इस्रोने आयोजित केलेल्या स्पर्धांच्या विजेत्यांना पारितोषिके देखील देण्यात आली.
नक्कीच, अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून जनसामान्यांची सहभागिता यामध्ये घेतल्या गेली, हा खरोखरच एक स्तुत्य असा उपक्रम म्हणता येईल.
हो ना.
सर, काय आपण नेमका संदेश द्याल या निमित्ताने?
भारताचं भवितव्य अंतराळ क्षेत्रात फार उज्ज्वल आहे. याचं कारण म्हणजे इस्रोतील शास्त्रज्ञांनी घेतलेले अथक परिश्रम. तसेच प्रत्येकच मोहीम यशस्वी होते असं नाही. चांद्रयान 1 ही मोहीम यशस्वी झाली, मंगळ मोहीम देखील यशस्वी झाली, पण चांद्रयान 2 ही मोहीम फक्त शेवटल्या काही क्षणात अयशस्वी झाली. पण या अपयशाचे शास्त्रज्ञांनी पूर्ण पृथक्करण केलं आणि कोणत्या गोष्टी चुकल्या हे तपासलं. या अपयशातून त्यांनी काही गोष्टी नवीन पद्धतीने केल्या. उदाहरणार्थ उतरण्यासाठी म्हणजे लँडिंगसाठी एका जागेच्या ऐवजी त्यांनी अनेक पर्यायी जागा ठरवल्या होत्या. तर अपयशाने खचून न जाता पुन्हा जोमाने प्रयत्न केला तर यश नक्की मिळतं, हाच संदेश मी नवीन पिढीला या निमित्ताने देऊ इच्छितो.
करेक्ट, अगदी बरोबर असा संदेश आहे. तर श्रोते हो, आत्ताच झालेल्या या चर्चेदरम्यान आपल्याला अनेक गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. आपल्या देशाला एक आघाडीची अंतराळ शक्ती बनवण्याच्या आपल्या वचनबद्धतेला पुष्टी देणाऱ्याच या सर्व गोष्टी आहेत. अंतराळ शिक्षण, संशोधन आणि विकासाला या योगे चालना मिळणार आहे हे निश्चितच. सर, खूप खूप धन्यवाद, आपण आला तिथे आणि आम्हाला ही सगळी अशी महत्त्वाची माहिती दिली त्याबद्दल पुनश्च धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.